Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. उलन वर्क बाल गणेश चमकी लोकरपासून बनवलेला लहान साईजचा गणपती आणि पार्ट फोरमध्ये आपलं काम आलेलं आहे, चौथ्या भागात आपलं काम आलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे पुढील पुढील जे प्रोजेक्ट आहेत, इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पहा फ्रेंड, मागील भागात आपण टोपाचं काम पाहिलेलं आहे आणि या भागात इथून पुढचं पाहायचं आहे. आणि या भागात आपलं जे काम असणार आहे ते कानांचं काम असणार आहे. हे हा जो चेहऱ्याचा शेपसाठी आपण हा जो बॉल यूज केलेला आहे, चेहऱ्याच्या शेप शेपसाठी योग्य शेप पाहूनच आपल्याला कानाचा शेप कोणत्या पॉइंटला द्यायचा आहे तो पॉइंट ठरवून पुढे काम करायचं आहे आपल्याला. हे पहा, हा जो शेप आहे समोरचा शेप योग्य दिसत आहे हा, आणि या पॉइंटला या पॉइंटला या साईडला कानाचं काम स्टार्ट करायचं आहे आणि या साईडला करायचं आहे कानाचं काम. आत्ता आपण त्या पॉइंटकडे जाऊयात आणि पहा फ्रेंड, स्टार्ट करूया. स्टार्टिंग हा जो शेप आपण ठरवलेला आहे या पॉइंटला आपल्याला कानाचा शेप द्यायचा आहे, या पॉइंटपासून स्टार्ट करायचा आहे. पॉइंट ठरवूनच हे काम करायचं आहे. डबल क्रोशा यूज करायचा आहे, खांब वापरायचे आहेत. या पॉइंटपासून ते या पॉइंटपर्यंत सरळ रेषेत हे काम करायचं आहे आपल्याला. डबल क्रोशा वापरलेला आहे, खांब वापरलेला आहे आणि हा जो राऊंड आहे फर्स्ट राऊंड आपल्याला हा जो राऊंड आहे तो या पॉइंटपर्यंतच, हा जो पॉइंट आहे या पॉइंटपर्यंतच आपल्याला हा राऊंड टाकायचा आहे. डबल क्रोशा यूज केलेला आहे.
हे जे डबल क्रोशे आपण टाकत चाललेलो आहोत आणि या पॉईंटपर्यंत येऊयात. हे डबल क्रोशे घेत सरळ रेषेत आपल्याला हे डबल क्रोशे टाकायचे आहेत. करून घेऊयात आपण त्या पॉईंटपर्यंत. पहा, त्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. शेवटचा टाका या पॉईंटला घेतलेला आहे. पुढे या ठिकाणी थोडी जागा ठेवलेली आहे, कारण या ठिकाणीही आपलं काम येणार आहे पुढे. आत्ता आपण हे हा जो शेप आहे हा समोरचा शेप आहे चेहऱ्याचा आणि आपल्याला या साईडचा कान डावा डावा कान आपण घेतलेला आहे आणि या पॉईंटला हे असं केलेलं आहे. ज्या साईडचा कान आपण करत आहोत त्या त्या बाजूचा विचार करूनच हे असं पलटवायचं आहे आणि या पॉईंटला डबल क्रोशा यूज करायचा आहे. दोन्ही लुकमध्ये सुई टाकलेली आहे, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन हे काम स्टार्ट केलेलं आहे डबल क्रोशा टाकण्याचं. सेकंड राऊंड स्टार्ट आहे आपला. सेकंड राऊंड दोन्ही लुकमध्ये काम करायचं आहे आणि या पॉईंटपर्यंत हा राऊंड कंप्लीट करायचा आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात, पुढचं काम पुढे ठरवूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला दोन्ही लुकमध्ये सुई टाकून हे काम केलेलं आहे. पुढे हे असं पलटवायचं आहे. आपल्याला आणखीन एक राऊंड घ्यायचा आहे या पॉईंटला. हा जो सेकंड राऊंड आपण टाकला दोन्ही लुकमध्ये काम करून, तसंच थर्ड राऊंडलाही करायचा आहे. आणि बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन डबल क्रोशा यूज केलेला आहे, खांब टाकलेला आहे आणि हा राऊंड कंप्लीट करून घेऊया. Third round third round complete झाल्यानंतर तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉईंटला आपला थर्ड राऊंड जो आहे तो कंप्लीट झालेला आहे या पॉईंटला. आणि पुढे काम करताना हा जो शेप आहे हा समोरचा चेहऱ्याचा शेप आहे आणि या पॉईंटला आपला हा जो कान आहे तो डाव्या साईडचा कान आहे, लेफ्ट साईडचा कान आहे. आपल्याला इथून पुढे या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत सिंगल क्रोशा यूज करायचा आहे, मुका खांब यूज करायचा आहे. पहा, सिंगल क्रोशा वापरलेला आहे या पॉईंटपासून पुढे काम करताना आणि डबल क्रोशाचं काम स्टॉप केलेलं आहे, सिंगल क्रोशा यूज केलेला आहे या पॉईंटपासून पुढे. या पॉईंटला पुढे हे असं पलटायचं आहे आणि दोन्ही लुकमध्ये सुई टाकून सिंगल क्रोशा यूज करायचा आहे. या पॉईंटपासून पुढे काम करताना दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत, बॅक फ्रंट, आणि सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. दोन्ही लुक सुईवर आहेत, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. हा राऊंड या पॉईंटपर्यंत आपल्याला करायचा आहे. हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत हा राऊंड करायचा आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आपण हे काम करत. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटपर्यंत आपण आलेलो आहोत. दोन्ही लुक सुईवर घेऊन सिंगल क्रोशा यूज करत या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. आणि इथून पुढे काम करताना हे जे डबल क्रोशा आहेत त्याच्यामध्ये सुई टाकून सिंगल क्रोशेच यूज करायचे आहेत, मुका खांबच वापरायचा आहे. ते या पॉईंटपर्यंत कानाच्या हे अशा प्रकारे डबल क्रोशामध्ये सुई टाकून सिंगल क्रोशाच यूज करायचा आहे. या पॉईंटला दोन्ही लुक सुईवर घेत घ्यायचे जे काम होतं ते संपलेलं आहे आणि या साईडला डबल क्रोशे आहेत टाकलेले, असा शेप दिलेला आहे या पॉईंटला. पुढे आणखीन आपल्याला हा जो सिंगल क्रोशेचे राऊंड आपण स्टार्ट केला आहे ते राऊंड आपल्याला दोन किंवा तीन राऊंड असंच काम करायचं आहे. या पॉईंटला हे असं पलटवलेलं आहे आणि पुढे डो दोन्ही लुक सुईवर घेऊन या पॉईंटला सिंगल क्रोशाच यूज केलेला आहे, मुका खांबाच वापरलेला आहे. दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत. पहा फ्रेंड, या पॉईंटला हे जे लुक आहेत बॅक आणि फ्रंट हे दोन्ही सुईवर घेऊन सिंगल क्रोशा यूज केलेला आहे आणि हे असंच काम आपल्याला या पॉईंटपर्यंत करायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात हे काम करत आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा या पॉईंटला सिंगल क्रोशाचा जो राऊंड आपण स्टार्ट केला होता तो सेकंड राऊंड स्टार्ट आहे आपला आणि या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. आणि या पॉईंटलाही सिंगल क्रोशा दोन्ही लुक सुईवर घेऊन बॅक फ्रंट सिंगल क्रोशाच यूज करायचा आहे. ते या पॉईंटपर्यंत आपल्याला हे काम करायचं आहे आणि त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आपण. हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे सिंगल क्रोशाचं मुका खांब. पुढे हा जो कान आहे तो असा झालेला आहे.
तिसरा राऊंड टाकण्याची गरज नाही आपल्याला. या पॉइंटला हे काम स्टॉप करायचं आहे आणि आपला हा जो शेप आहे तो योग्य शेप झालेला आहे कानाचा. आणि पुढे दुसरा जो कान आहे तोही टाट करायचा आहे. आत्ता आपण हे काम कट करून उलटं काढूयात आणि कंप्लीट करून घेऊयात. उलटं काढलेलं आहे. हा फ्रेंड, उलटं काढून या ठिकाणी गाठ दिलेली आहे, लॉक केलेला आहे आणि पुढे हे जे आहे ते फिनिशिंगसाठी आपल्याला हे आतल्या साईडला टाकायचं आहे. आणि पुढे काम करताना का कानाची इथे काम करायचं आहे आपल्याला. कानाचं जे कानाचं थोडंसं काम आपलं राहिलेलं आहे या पॉइंटचं, या ठिकाणी सुई टाकायची आहे आणि सिंगल क्रोशा यूज करायचा आहे, मुका खांब वापरायचा आहे. सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. वन सिंगल क्रोशा झालेला आहे आपला. पुढे पुढचा single crochet, two single crochet आणि थ्री सिंगल क्रोशा. तीन सिंगल क्रोशे घेतलेले आहेत, तीन मुके खांब घेतलेले आहेत आणि पुढे पलटवलेला आहे. आणि या पॉइंटला पहिल्या लुकमध्ये पुन्हा वन सिंगल क्रोशा, त्याच्या पुढचा जो लुक, दोन्ही लुक सुईवर घेऊन हे काम केलेलं आहे. तीन सिंगल क्रोशे, तीन मुके खांबाचे दोन राऊंड या पॉइंटला घेतलेले आहेत आणि हे कट करून उलट काढायचं आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे. आपला हा जो कान आहे डावा तो कंप्लीट झालेला आहे. पुढे उजव्या कानाचं काम स्टार्ट करूयात आपण. हे काम कंप्लीट करून घेऊयात. हे लॉक करून आतल्या साईडला टाकायचे आहे. हे उलन करून घेऊयात आपण. हे पहा या ठिकाणी लॉक केलेलं आहे आणि हे जे आहे हे ही जी उलन आहे जास्तीची ती आतल्या साईडला टाकायची आहे. पुढे पुढचा कान स्टार्ट करूयात आपण. पहा फ्रेंड, हा डाव्या साईडचा कान आपला रेडी आहे आणि उजवी उजवी साईडचा कान ठरवायचा आहे, उजव्या साईडचा. आणि हा जो शेप आहे हा समोरचा शेप आहे आणि या पॉइंटला या पॉइंटला आपल्याला पुढचा का पुढच्या कानाचा शेप द्यायचा आहे. या साईडचा या पॉइंटपासून स्टार्ट करायचा आहे.
पहा, या पॉइंटला जसं आपण डाव्या साईडला काम केलं तसंच काम या पॉइंटला करायचं आहे. डबल क्रोशेट यूज करायचे आहे. तीन राऊंड डबल क्रोशेटचे टाकायचे आहेत. आत्ता आपण या पॉइंटला जे काम स्टार्ट केलं आहे ते सरळ रेषेत हे डबल क्रोशे टाकून घेऊयात. उजव्या साईडचा कान या दिशेनं स्टार्ट केलेला आहे. बाजू नीट लक्षात घेऊनच हे काम करायचं आहे. या साईडनी हा कान स्टार्ट केलेला आहे. या पॉइंटपर्यंत येऊयात आपण हे काम करत डबल क्रोशे यूज करत या पॉइंटपर्यंत सरळ रेषेत आपल्याला हे काम करायचं आहे. त्या पॉइंटपर्यंत जाऊयात. नंतर पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, या पॉइंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. डबल क्रोशा टाकण्याचं सरळ रेषेत डबल क्रोशे टाकून झालेले आहेत आपले या पॉइंटला. पुढे या पॉइंटला थोडी जागा ठेवलेली आहे, कारण हा जो शेप आहे तो या पॉइंटला येणार आहे आणि पुढे पलटवायचा आहे. पलटवताना हा समोरचा शेप आहे आपला आणि हा या साईडनी पलटवायचा आहे. हे असं पुढे काम करताना या साईडचा जो कान आहे तो या साईडनी पलटवायचा आहे आणि दोन्ही लुक सुईवर घेऊन तीन राऊंड, आपला फर्स्ट राऊंड कंप्लीट आहे. आणखीन टू राऊंड दोन्ही लुक सुईवर घेऊन डबल क्रोशे यूज करायचे आहेत, खांब टाकायचे आहेत. जसं आपण तो कान केला तसाच हा करायचा आहे. फक्त साईड कोणत्या दिशेने पलटवायचा आहे ते लक्षात घेऊनच हे काम करायचं आहे. आत्ता आपण हे जे दोन्ही लुकमध्ये डबल क्रोशे टाकण्याचं जे काम आहे ते कंप्लीट करून घेऊयात. ह्या राऊंडचं, हा जो राऊंड स्टार्ट आहे तो या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. डबल क्रोशे यूज केलेले आहेत या पॉईंटपर्यंत. पुढे पलटवायचं आहे. पलटवताना हा जो शेप आहे हा समोरचा शेप आहे आणि हा शेप पाहूनच आपल्याला हे पलटवायचं आहे. हे असं पलटवलेलं आहे आणि तेच रिपीट करायचं आहे जे आपण मागे केलं. डबल क्रोशा दोन्ही लुकमध्ये डबल क्रोशा यूज केलेला आहे. दोन्ही लुक सुईवर घेऊन खांब टाकलेला आहे आणि हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. आणि पुढचं जे सिंगल क्रोशाचं जे काम आहे तेही जसं आपण या ठिकाणी केलं तसंच या ठिकाणी करायचं आहे. फक्त बाजू लक्षात घेऊन हे काम करायचं आहे. आता आपण हे काम स्टार्ट केलेलं आहे, हे कंप्लीट करून घेऊयात या पॉईंटपर्यंत आणि पुढचं जे काम आहे ते पुढे पाहू. पहा, या पॉईंटला आपले हे जे तीन राऊंड जे होते डबल क्रोशाचे ते कंप्लीट झालेले आहेत. आणि पुढे काम करताना हा शेप समोरचा आहे आणि या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत या साईडनेच काम करायचं आहे. या कानाचं सिंगल क्रोशा यूज करायचा आहे. हे जे डबल क्रोशा आपण टाकलेले आहे त्याच्यामध्ये सुई टाकून या पॉईंटला सिंगल क्रोशा यूज करायचा आहे. मुका खांब वापरलेला आहे या पॉईंटपर्यंत. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. बाजू लक्षात घेऊनच हे काम करत राहायचं आहे आपल्याला. पुढे पलटायचं आहे. पलटवताना हे असं पलटायचं आहे आणि दोन्ही लुक सुईवर घेऊन सिंगल क्रोशा यूज करायचा आहे. जसं आपण त्या कानाला केलं तसंच या कानाचं काम आहे, फक्त बाजू महत्त्वाची आहे पलटवण्याची. पहा, दोन्ही लुक सुईवर घेऊन सिंगल क्रोशा यूज करत चाललेला आहोत आणि आपला हा सिंगल क्रोशाचा फर्स्ट राऊंड स्टार्ट आहे. या पॉईंटपर्यंत हे काम करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, फर्स्ट राऊंड जो स्टार्ट आहे सिंगल क्रोशाचा मुका खांब मुका खांबाचा जो राऊंड स्टार्ट आहे तो आपला या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. आणि इथून पुढे काम करताना सिंग डबल क्रोशेमध्ये सुई टाकून हे काम करायचं आहे या पॉईंटपर्यंत. डबल क्रोशे जे आपण यूज केलेले होते तीन राऊंड डबल क्रोशाचे, त्या त्या पॉईंटला आपण आपलं काम आलेलं आहे सिंगल क्रोशाचं आणि ते डबल क्रोशामध्ये डायरेक्टली सुई टाकून या पॉईंटला सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. पुढे पुढचा राऊंड स्टार्ट करायचा आहे आणि बाजू लक्षात घेऊनच पुढचं काम ठरवायचं आहे. पहा, या पॉईंटला हा जो कान आहे हा समोरचा शेप आहे चेहऱ्याचा आणि पलटवताना हे असं पलटवायचं आहे. पुढचा राऊंड स्टार्ट करायचा आहे या पॉईंटपासून. सिंगल क्रोशा दोन्ही लुक सुईवर घेऊन सिंगल क्रोशा यूज करायचे आहेत. मुके खांब वापरलेले आहेत. बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन हे काम केलेलं आहे आणि आपला हा सेकंड राऊंड स्टार्ट आहे सिंगल क्रोशाचा. हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात या पॉईंटपर्यंत. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे ठरवूयात. पहा, या पॉईंटपर्यंत आपला सिंगल क्रोशाचा जो सेकंड राऊंड स्टार्ट केला होता तो कंप्लीट झालेला आहे या पॉईंटला. पुढे काम करताना पुढचा शेप ठरवायचा आहे. आपला योग्य शेप झालेला आहे कानाचा आणि या पॉईंटला हे टॉप करायचं आहे. जसं आपण या ठिकाणी काम केलं तसंच या पॉईंटला केलेलं आहे. पुढे हे जे आपण तयार करून घेतलेलं आहे या कानाचं ते या साईडलाही जसं आपण या ठिकाणी काम केलं तसंच काम या पॉईंटला करायचं आहे. आता आपण हे लॉक करून घेऊयात.
पहा फ्रेंड, पुढचं जे काम आहे, हे जे काम आहे ते या पॉइंटला स्टार्ट करायचं आहे. या साईडने बाजू नीट लक्षात घ्या, या साईडने केलेलं आहे हे काम. आणि single crochet, three single crochet आपल्याला टाकायचे आहेत. सिंगल क्रोशाचे टू राऊंड घ्यायचे आहेत आपल्याला या पॉइंटला. तसं आपण त्या पॉइंटला काम केलं तसंच काम या पॉइंटलाही केलेलं आहे. फक्त बाजू लक्षात घेऊन हे केलेलं आहे. पहा, पलटवलेलं आहे, या साईडने पलटवलेलं आहे आणि दोन्ही लुक सुईवर घेऊन सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. पहा फ्रेंड, सेकंड राऊंड स्टार्ट आहे सिंगल क्रोशाचा आणि कंप्लीट करून घेऊयात. आणि या पॉइंटला हे काम कंप्लीट झालेलं आहे. कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे. पहा, या पॉइंटला आपले दोन्ही कान रेडी झालेले आहेत. आणि पुढे पहा फ्रेंड, या पॉइंटला ही मानेसाठी आपण हे जे औषधाचं जे टोपण होतं कट करून घेतलेलं, तर या पॉइंटला मानेचं काम पाहायचं आहे. आणि हा जो बॉल आहे हा पोटाच्या शेपसाठी आपण घेतलेला आहे आणि ही जी मान आहे ती तयार करायची आहे या पॉइंटला. पहा, स्टार्ट करूया मानेचं काम. आणि हे जे काम आहे ते हा जो धागा आहे तो लांब कट करून घेतलेला आहे पूर्ण. आणि हे, हे जे आपण मानेसाठी घेतलेलं आहे याच्यावर काम करायचं आहे. सिंगल क्रोशा यूज करायचा आहे पूर्ण. जसं आपण कमळाची वाटी तयार केली तोच प्रकार या ठिकाणी केलेला आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये करत राहायचं आहे. हे सिंगल क्रोशा वापरत हे काम करत राहायचं आहे पूर्ण. कंप्लीट करून घेऊयात आपण हे जे काम आहे स्टार्ट केलेलं ते या पॉइंटला स्टार्ट केलेलं आहे आणि याच पॉइंटला या कामाचा एंड करायचा आहे. गोल राऊंडमध्ये काम करत राहायचं आहे, करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉइंटला आपलं काम आलेलं आहे. हे जे मानेचं काम आपण स्टार्ट केलं होतं या पॉइंटला, आणि हे हे जे काम आहे, ही जी मान तयार केलेली आहे ती सुई धाग्याच्या साहाय्याने आपल्याला तो जो पोटाचा शेपचा जो बॉल आहे त्या बॉलला जॉईन करायचा आहे हे काम.
पहा, या पॉईंटला आपलं हे जे काम आहे ते कंप्लीट झालेलं आहे आणि या ठिकाणी हे कट करून उलटं काढायचं आहे, लॉक करून घ्यायचं आहे, करून घेऊया. हा जो धागा आहे हा या धाग्याचा यूज करायचा आहे आपल्याला. ही जी मान आहे ती मान या पॉईंटला जॉईन करून घ्यायची आहे. पहा, हा जो बॉल आहे, बॉलचा आपला हा जो भाग आहे हा वरचा भाग आहे आणि ही जी मान आहे तयार केलेली ही गोल राऊंडमध्ये लॉक करून घ्यायची आहे. सुई धागा वापरलेला आहे या पॉइंटला. उलनच्या शेडचा धागा घेतलेला आहे. पहा फ्रेंड, सेंटर पॉइंट ठरवूनच हे काम केलेलं आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये हे लॉक करून घ्यायचे आहे. ही जी मान आपण तयार करून घेतलेली आहे ती पॉइंट ठरवूनच आपल्याला हे लॉक करत राहायचं आहे. करून घेऊयात आपण हे गोल राऊंडमध्ये हे लॉक. पहा फ्रेंड, या पॉइंटला आपलं हे जे काम आहे ते संपलेलं आहे आणि या ठिकाणी हे लॉक करून कट करून टाकायचं आहे. पुढे इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाहीये. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत बाय. Thank you.
अच्छा.